नगरपालिकेचे इलेक्शन आपण महा बघितलंय की शिंदे साहेबांनी जिथे जिथे सभा केल्या त्यात सगळीकडं म्हणजे शिंदे साहेबांनी चोपन्न सभा महाराष्ट्रात केल्या होत्या आणि एकसष्ट जागी शिवसेनेचे नगराध्यक्ष झाले. सोलापूरला सुद्धा साहेबांनी दोन सभा तीन सभा केल्या आणि पाच ठिकाणी यश आलं. हे शिंदे साहेबांचा करिश्मा आजही चालतो. मला माहिती आहे वेळेअभावी शिंदे साहेबांना सोलापूरला येता आलं नाही. असं कारण असं आहे की एकोणतीस नगरपालिका महापालिका एकत्र लागलेल्या आहेत. पुणा, मुंबई, पिंपरी अशा मोठ्या महापालिका आहेत आणि त्याच्यामुळे शिंदे साहेबांचा वेळ स्वाभाविक आहे, ते काढू शकले नाहीत. पण तरी सुद्धा शिंदे साहेबांची नजर इथं आहे, शिंदे साहेबांची यंत्रणा इथे पोहोचते, शिंदे साहेबांच्या माध्यमातून लोकांना विश्वास आहे, लाडक्या बहिणी शिंदे साहेबांना निवडून देतील. पण नगरपालिकेचा जो निकाल आहे तो खूप विचार करायला लावणार आहे. भारतीय जनता पार्टीनं जागा लढल्या होत्या बाराच्या बारा, जेवढ्या जिल्ह्यात आहेत तेवढ्या, पण त्यांच्या हातात तुम्हाला माहित आहे अनगरची नगरपालिका ते समजतात की त्यांच्यामुळे आली आहे, पण मुळात ती नगरपालिका त्यांच्यामुळे आलेली नाही आहे. आणि त्यांच्या हातात मोहोळची नगरपालिका आमच्याकडे नेतृत्व नसताना जिंकली. पंढरपूरच्या नगरपालिकेत त्यांनी सत्तेचा पूर्ण वापर करण्याचा प्रयत्न केला, ती आम्ही जिंकली. मंगळवेढ्यात तीच परिस्थिती झाली आणि सांगोल्यामध्ये शहाजी बापूंना प्रचंड त्रास देण्याचा प्रयत्न झाला. एवढ्या मोठ्या ज्येष्ठ नेत्याला कशा पद्धतीने पोलीस यंत्रणा वापरून त्रास दिला.